नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आमची संस्कृती जगातील अत्यंत वैभवशाली संस्कृती, माजी मंत्री राजकुमार बडोले. राजकुमार बडोले फाउंडेशनच्या वतीने आदिवासी जनजागृती मेळावा व सत्कार समारोह उत्साहात संपन्न. जो जो रस्त्यात भेटेल त्या सगळ्यावर प्रेम करणारी आमची संस्कृती आणि म्हणून आमची संस्कृती ही जगातील अत्यंत वैभवशाली संस्कृती आहे, असे मत सामाजिक न्याय विभागाचे माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी मंचावरून बोलताना व्यक्त केले. ते दिनांक 8 सप्टेंबर रोजी गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोर तालुक्यातील ग्राम पवनी धाबे येथे आयोजित राजकुमार बडोले फाउंडेशनच्या वतीने भव्य आदिवासी मेळावा व समाजातील गुणवंत विद्यार्थी तसेच उत्कृष्ट कार्य करणाऱ्या समाज बांधवांचे सत्कार समारंभ या कार्यक्रमाप्रसंगी मंचावरून उपस्थित जनसमूहाला मार्गदर्शन करताना बोलत होते. ते पुढे म्हणाले, आमची कला ही जगातील अत्यंत वैभवशाली कला आहे. आपण वारली कला जर पाहिली असेल तर मोठमोठ्या 5 स्टार हॉटेलमध्ये पाहायला मिळते. याचे कारण म्हणजे आमचे निश्चित प्रेम घडलेलं आहे आणि हाच प्रेम जगाला कुठेतरी कळलं आणि नंतर जागतिक आदिवासी दिनाची सुरुवात झाली. खूप उशिरा झाली तरी पण आज आमची परिस्थिती अशी आहे, आज आमच्याकडे शिक्षणाचा अभाव आहे, कारण जग पुढे गेलं, तो 21व्या शतकात गेला, तो कम्प्युटरच्या जगात गेलं, तो तंत्रज्ञानाच्या जगात गेलं, विज्ञानाच्या जगात गेलं. आम्ही कुठेतरी मागे पडता कामा नये असे आम्हाला वाटते, म्हणून जगाच्या बरोबर आम्ही गेलं पाहिजे. परंतु प्रश्न येतो की आमचे शिक्षण किती झाले, आमचे पोरं किती IAS झाले, आमचे पोरं किती इन्स्पेक्टर झाले, आमचे पोरं किती कलेक्टर झाले, यावर प्रकाश टाकत त्यांनी आदिवासी समाजाप्रती मत व्यक्त करताना खंत व्यक्त केली.
तंत्रज्ञानाच्या जगात गेला, तो विद्वानाच्या विज्ञानाच्या जगात गेला, आम्ही कुठेतरी मागं पडता कामा नये असं आम्हाला वाटते आणि म्हणून जगाच्या बरोबर गेलो पाहिजे. परंतु प्रश्न येतो का आमचे शिक्षण किती झाले, आमचे पोरं किती IAS झाले, आमचे पोरं किती इन्स्पेक्टर झाले, आमचे पोरं किती कलेक्टर झाले.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला ग्रामपंचायत पवनी धाबे येथून रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या उत्साहात कार्यक्रमास्थळी रॅली आल्यानंतर महामानवाच्या प्रतिमेसमोर दीप प्रज्वलन करीत माल्यार्पण करण्यात आले. तर उपस्थित पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर उपस्थित पाहुण्यांचे शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आले. आलेल्या पाहुण्यांचे स्वागत गीताने स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर आदिवासी भाषेतील नृत्यांचे आयोजन देखील करण्यात आले होते.
यावेळी मंचावर केंद्रीय अध्यक्ष आदिवासी ध्रुव गोंड समाज दुर्गचे MD Thakur उपस्थित होते, तर आदिवासी आघाडी प्रदेश सचिव तथा सिनेट सदस्य गोंडवाना विद्यापीठचे डॉक्टर प्रकाश गेडाम, माजी सामाजिक न्याय मंत्री राजकुमारजी बडोले, माजी आमदार संजय भाऊ पुराम, चंदाताई कोडवते, दुर्गाप्रसाद कोकोडे, विशेष अतिथी म्हणून अर्जुनी मोर पंचायत समितीच्या सभापती कविता कोडापे, उपसभापती होमराज पुस्तोडे, माजी सभापती प्रकाश गहाणे, पंचायत समिती सदस्य नाजूक कुमरे, हरिश्चंद्र उईके, तानेश ताराम, लक्ष्मीकांत धानगाय, हनुमंत वट्टी, पंचायत समिती सदस्य चेतन जिवडगाय, सुदाम कोवे, प्रल्हाद वरठे, जिल्हा परिषद सदस्य लायकरामजी भेंडारकर सह अन्य पदाधिकारी मोठ्या संख्येत उपस्थित होते. भव्य आदिवासी जनजागृती मेळाव्याचे औचित्य साधून प्रावीण्य प्राप्त गुणवंत विद्यार्थी, आदिवासी विद्यार्थी, आदिवासी समाजातील आजी माजी पदाधिकारी, नवनियुक्त कर्मचारी, ज्येष्ठ समाजातील कार्यकर्ता यांचा सत्कार करण्यात आला. मेळाव्यानिमित्ताने मार्गदर्शन करण्यात आले. मेळाव्याच्या यशस्वी आयोजनासाठी बिरसा मुंडा स्मारक समिती, बिरसा मुंडा युवा स्मारक समिती, बिरसा मुंडा महिला स्मारक समिती पवनी धाबे तथा आदिवासी आघाडी तालुका अर्जुनी मोरगाव यांनी विशेष परिश्रम घेत या जनजागृती मेळाव्याला यशस्वी केले आहे. दरम्यान त्यांनाही भेटवस्तू देण्यात आल्या. सदर कार्यक्रम प्रसंगी मंचावरून बोलताना उपस्थित पाहुण्यांनी काँग्रेस पक्षावर टीका केली. ते म्हणाले, गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाकडून देशात खोटे नॅरेटिव्ह पसरवून संविधान बदलणार असे सांगत आपल्या समाजाला भ्रमित करण्याचे काम केले आहे. आपण आता जागृत झालो पाहिजे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान एवढं कमजोर नाही. येत्या निवडणुकीमध्ये माजी मंत्री राजकुमार बडोले साहेब यांना पुन्हा आपण विजय करून मंत्री पदावर विराजमान करण्याचे आवाहन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे लंडन येथील घर असो वा इंदू मिल येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक यासारखे असंख्य काम राजकुमार बडोले यांनी करून आपल्या समाजाला नवीन दिशा दाखवण्याचे काम केले आहे.
चा कार्यक्रम जो बडोले साहेबांनी इथे घेतलेला आहे आदिवासी जनजागृतीचा, तो अत्यंत महत्त्वाचा आणि खूपच सुंदर असा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचा उद्देशच हे होतं की जे संविधानाप्रती खोटी गोष्टी, खोट्या जो प्रचार केला गेला तो आम्ही जनतेसमोर आणला, आदिवासी समाजासमोर आणला. आज आदिवासी समाजाचे प्रश्न झाले, त्यांना त्यांच्या गरजा झाल्या, याविषयी सुद्धा इथं खूप चांगले भाषण झाले आहेत. त्याच्यामुळे हा अत्यंत सुंदर असा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
विशेषतः आदिवासी दलित समाजामध्ये संविधान बदलला जातो असा फार मोठा एक फेक नेरेटिव्ह पसरवला जात आहे. वास्तविक पाहिला तर भारतीय संविधानाचे निर्माते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनुच्छेद 13मध्ये स्पष्ट दिलं आहे की संविधान समता, बंधुत्व, प्रेम हे सगळं बदलणार नाही आणि बदलवलं तरी ते लागू होणार नाही. एवढं सगळं स्पष्ट असताना आणि संविधान बदलत नाही असं असतानाही एक भोळ्याभाबड्या जनतेला ते संविधान बदलवण्याचा धाक दाखवला जातो, आरक्षण बदलवण्याचा धाक दाखवला जातो. वास्तविक पाहिला तर देशाचे राष्ट्रपती हे आदिवासी आहेत, देशाचे प्रधानमंत्री हे OBC समाजाचे आहेत, ज्यांना 27% आरक्षण मिळतो, अनेक SC समाजाचे राज्यपाल आहेत. तर ते कोणीही संविधान बदलवणार नाही, आरक्षण बदलवणार नाही, पण ते फेक नेरेटिव्ह करून भोळ्याभाळ्या आदिवासी दलितांना जे गुमराह केल्या जाते, त्यांच्यात एक अवेअरनेस घ्यावं. संविधान बदलवलं जाऊ शकत नाही, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आजन्म बदलू शकत नाही, त्यात सुधारणा होतील पण पूर्ण बदलत नाही, हे सांगण्याचा प्रयत्न या निमित्ताने आम्ही केलो.
ला जागतिक आदिवासी दिवस असतोय, त्यानिमित्तानं उशीर का होईना परंतु या भागामध्ये मागच्या वेळेस जो कार्यक्रम घेतला होता जागतिक आदिवासी दिवसाच्या निमित्तानं, तर त्यानिमित्तानं आपल्या झाशीनगर केशोरी भागातले आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी आले नव्हते आणि म्हणून ते लांब असल्यामुळे या ठिकाणी जागतिक आदिवासी दिवसाच्या निमित्तानं आदिवासी समाजातील जे विद्यार्थी आहेत, प्रज्ञावंत विद्यार्थी आहेत, त्या सगळ्यांचा सत्कार आणि या समाजामध्ये जे उत्कृष्ट कामं करतात त्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांचा, त्याच्यामध्ये जे सेवाभावी संस्था असतील अशा सगळ्यांचा सत्कार करण्याच्या निमित्तानं हा कार्यक्रम आज धाबेपवनी या ठिकाणी करण्यात आला. आणि या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती, आदिवासी समाजामध्ये शिक्षण, आरोग्य आणि या सगळ्या सोयी कशा पद्धतीनं पोहोचवल्या जातील आणि समाजामध्ये त्या दृष्टीनं जनजागृती व्हावी या दृष्टीनं हा कार्यक्रम आणि प्रज्ञावंत विद्यार्थ्यांचा, ज्येष्ठ नागरिकांचा, सेवाभावी व्यक्तींचा सत्कार असा कार्यक्रम धाबेपवनी आज या ठिकाणी करण्यात आला.